Ladki bahini योजनेची ekyc करण्याकरिता एक संधी द्या, एक शेवटची संधी द्या, अन्यथा आम्हाला खूप मोठा फटका बसत आहे, अशी मागणी राज्यातील लाखो लाडक्या बहिणी करत आहेत. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc मध्ये चूक झाल्याने किंवा ekyc करण्याची राहून गेल्याने राज्यातील लाखो महिलांना याचा फटका बसलेला आहे. महिलांचे पैसे त्या ठिकाणी बंद झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्यापासून राज्यातील लाखो महिलांना त्या ठिकाणी पैसे आले नाहीत. का? कारण त्यांची ekyc एकतर चुकीच्या पद्धतीने झाली किंवा ekyc करताना त्यांच्याकडून कोणती ना कोणती चूक झाली आणि याचा फटका लाडक्या बहिणींना बसला आहे. खरं पाहायला गेलं तर यामध्ये सरकारचं मत होतं की आम्ही ekyc करण्याकरिता मुदत वाढ देण्यात करून दिली होती. त्यासोबतच महिला व बालविकास मंत्र्यांनी आपल्या 25 तारखेच्या आसपास स्वतःच्या फेसबुक, इंस्टाग्रामवरती एक पोस्ट करून सांगितलं होतं की लाडक्या बहिणींनो, ekyc करण्याकरिता शेवटची संधी आहे, लवकरात लवकर तुम्ही तुमची ekyc प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करून घ्या. परंतु अनेक माध्यमांच्या द्वारे देखील बातम्या येत होत्या की लाडकी बहीण योजनेची ekyc करण्याकरिता अजून काही दिवसांची मुदत वाढ मिळू शकते, कारण राज्यामध्ये सर्वत्र इलेक्शनचं वातावरण होतं. महानगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे लाडक्या बहिणींना ekyc करण्याकरिता मुदत वाढ मिळेल आणि काही लाडक्या बहिणींनी ही गोष्ट मुदत वाढ मिळेल, मुदत वाढ मिळेल म्हणून थोडीशी दुर्लक्ष केली आणि याचा फटका आता लाडक्या बहिणींना बसायला सुरुवात झाली आहे. ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते. अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा देखील हप्ता आला होता, परंतु डिसेंबर महिन्याचे पैसे मात्र जमा झाले नाहीत. यामधील सर्वात मोठे आणि एकमेव कारण म्हणजे ekyc चुकलेली आहे. आता यामध्ये जर संख्या कमी असते, म्हणजेच की समजा 5,000, 10,000 अशा जर महिला असत्या तर त्या ठिकाणी एवढं काही वाटलंही नसतं, कारण ते प्रमाण अतिशय कमी असतं. परंतु लाखो लाडक्या बहिणी आहेत की ज्यांची ekyc चुकलेली आहे किंवा ekyc प्रलंबित राहिली. 35-40 लाखांच्या वर जर हा आकडा जातो तर सरकारने याबाबत नक्कीच एकदा शेवटचा विचार करावा अशी मागणी राज्यातील लाखो लाडक्या बहिणींची आहे. सरकारला लाडक्या बहिणी विचारत आहेत, विनंती करत आहेत की आता आचारसंहिता संपते, 15 तारखेला संपते, तर आम्हाला किमान तुम्ही 16 तारखेपासून, 17 तारखेपासून 31 जानेवारीपर्यंत एक शेवटची मुदत वाढ द्यावी. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला देखील ही मुदत वाढ हवी असल्यास नक्की कमेंटमध्ये तुमचे नाव सांगा, जेणेकरून आपण ही मोहीम राबवतोय. अनेक लाडक्या बहिणींसाठी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून देखील मागणी करतोय, इंस्टाग्रामच्या माध्यमातून मागणी करतोय की एक शेवटची मुदतवाढ लाडक्या बहिणींसाठी द्यावी, अगदी शेवटची. त्यानंतर सरकार तुम्हाला जे वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही ज्या लाडक्या बहिणी करणार आहेत त्यांची तुम्ही त्या ठिकाणी ekyc नाही झाली की त्यांचे पैसे बंद करून टाका, पण एक शेवटची संधी द्या, कारण यामध्ये काही प्रमाणामध्ये तुमच्या देखील चुका आहेत. सुरुवातीला तुम्ही लाडकी बहीण योजनेची ekyc करण्याकरिता एकदम जे प्रश्न विचारले ते प्रश्न अगदी गोंधळ निर्माण करणारे होते, त्यामध्ये लाडक्या बहिणी चुकल्या. परत तुम्ही डबल वेबसाईटवर त्या ठिकाणी ekyc करण्याची सुरुवात केली, वेबसाईट अपडेट करून आणली आणि त्यामध्ये आम्ही पूर्वी केली होती, आम्ही आता करू का, होय नाही, अशा प्रश्नांमध्ये लाडक्या बहिणी फसल्या आणि त्यांची लाडकी बहीण योजनेची eKYC चुकली. यामध्ये नक्कीच तुम्ही जर व्यवस्थितपणे जर सोपे प्रश्न टाकले असते आणि लाडक्या बहिणींना जर डॉक्युमेंट देखील अपलोड करावे लागले असते तरी देखील लाडक्या बहिणी चुकल्या नसत्या. परंतु प्रश्न निवडता, कारण मोबाईलमधून अनेक लाडक्या बहिणींनी eKYC केली, त्यांच्या मुलांनी असेल, त्यांच्या भावांनी, त्यांच्या वडिलांनी त्यांची eKYC करताना काही प्रमाणामध्ये चुका झाल्या आणि चूक झाल्यामुळे याचा खूप मोठा फटका लाडक्या बहिणींना बसत आहे. हे 1500 रुपये फक्त एका महिन्याचे नाहीत तर ते एका वर्षाचे 18,000 रुपये असणार आहेत. 18,000 रुपयांचा एका एका लाडक्या बहिणींचा वार्षिक तोटा आता होत आहे आणि यामुळे लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर नाराज झालेल्या आहेत, कारण आम्ही सर्व अटी सर्व निकषांमध्ये त्या ठिकाणी पात्र आहोत. आम्हाला या योजनेच्या हप्त्याची नितांत गरज आहे. आम्ही अत्यंत हलाखीची परिस्थितीमधून आहोत. आमच्याकडे ना चारचाकी वाहन आहे, आमच्या कुटुंबामध्ये ना कोणी सरकारी नोकरीला आहे, आमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख आहे तर आमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपये देखील नाही. आमच्या कुटुंबामध्ये आमच्या मुलाबाळांसाठी, आमच्या घराचे भाडं भरण्यासाठी, आमचे कुटुंब चालवण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला या पैशांची गरज आहे, अशी मागणी राज्यातील लाखो लाडक्या बहिणी आमच्याकडे करत आहेत. आणि हीच मागणी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी राज्यातील सरकार असेल किंवा महिला व बाल विकास विभागाकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की लाडक्या बहिणींसाठी एक शेवटची संधी म्हणून, एकच शेवटची संधी म्हणून 10 ते 15 दिवसांची मुदतवाढ तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याकरिता द्या, अन्यथा खूप मोठा फटका बसत आहे. कारण ज्यांना खरी गरज आहे ना त्याच लाडक्या बहिणी प्रलंबित राहिल्या. गावागावात, खेड्यापाड्यांमध्ये लाडक्या बहिणींना eKYC करण्याकरिता मोठ्या प्रमाणावर अडचणी आल्या. आणि यामध्ये अजून एक चूक आहे जी मी या ठिकाणी हायलाइट करतो की शेवटचे 2 दिवस लाडकी बहीण योजनेची eKYC करताना शेवटचे 2 दिवसात वेबसाईट अजिबात चालली नाही, याची स्वतः मी देखील खात्री केली होती. 30 आणि 31 डिसेंबर 2 दिवसात अनेक राज्यातील अनेक लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, OTP येत नव्हते, OTP आले, OTP टाकल्यानंतर OTP verification failed म्हणत होतं आणि 31 तारखेला देखील 7-8 संध्याकाळच्या वाजल्यानंतर तुमच्या वेबसाईटवरून त्या ठिकाणी eKYCचा पर्याय डायरेक्ट काढून टाकण्यात आला. 12 वाजेपर्यंत देखील त्या ठिकाणी तुम्ही मुदत वाढ लाडक्या बहिणींना दिली नाही आणि लाडक्या बहिणी यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रलंबित राहिल्यात. याबाबतच्या मागण्या देखील आपण पाहू शकता. एका जिल्ह्याची आपण बातमी या ठिकाणी पाहणार आहोत, ज्या जिल्ह्यामध्ये 31,000हून अधिक लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र झाल्या आहेत. यामध्ये बघा, KYC चे क्लिक चुकले आणि लाडक्या बहिणींचा हप्ता गोठला. आता यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 31,000 लाडक्या बहिणींचे त्या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. 31,000 फक्त हिंगोली जिल्हा, एका जिल्ह्याची या ठिकाणी मी सांगतोय तो म्हणजे आहे हिंगोली जिल्हा. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुणे असेल, नागपूर असेल, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, नागपूर, अमरावती, वाशिम, बीड, अहिल्यानगर सर्वच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा आकडा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आहे. आणि यामुळेच लाडक्या बहिणींची एकच मागणी आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक संधी उपलब्ध करून द्यावी, दुरुस्तीचा पर्याय नसल्याने आमची मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अडचण झालेली आहे.
आणि आमचे योजनेचे पैसे थांबलेले आहेत. म्हणूनच सरकार पुन्हा एकदा विनंती आहे की लाडक्या बहिणींना शेवटचे 10 ते 15 दिवस एक मुदत वाढ द्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्या या हप्त्यापासून वंचित राहणार नाहीत. तुम्हाला देखील वाटते का की लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी त्या ठिकाणी मुदत वाढ मिळावी? तर नक्की कमेंट करून सांगा. ही महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.